हे बघा, भात कापायला चाललो आम्ही, तयारी झाली आहे बघा. हाय नमस्कार मंडळी, आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे नरक चतुर्थी. सर्वांना नरक चतुर्थीच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलो आज भात कापायला शेतामध्ये.
हा आपल्या पेंड आहे.
दिवाळीची सुट्टी आहे म्हटलं भात कापायला जाऊ गावी. हे बघा,
हा आपल्या पेंड आहे.
हे आमचं शेत आहे बा. हे आमचं भात आहे. एका साईडून जायचं. हे साडी लावावे लागतात म्हणजे डुक्कर वगैरे येतात ना, ते येत नाहीत त्यातमध्ये.
कसं चालू त्या भातावर नको पाय देऊ, भातावर पाय नको देऊ.
हे बघा, हे बघा, मुं मुंबईचा माणूस आले भात कापायला बघा, एकदम चष्मा बिस्मा लावून बघा. फॉरेनची पाटलीन बाई आली भात कापायला.
तुला ही पाहिजे, हिला पाहिजे काय तुला?
नको मा नको हिला.
मला द्या.
जवळ आकडी आकडी.
भात कापायला सुरुवात केली आहे, तर चला या कापूया भात. तुम्हाला दाखवतो मी कसे भात कापतात ते. पप्प्या पकडे
मी इकडून बसतो आणि काढतो, असं बसून काढतो.
कापूया आपण. दिवाळीची सुट्टी. हो, मी दिलं तरी ते परत ठेवलंच ना सोनू.
कुठलं
इतका भात कापून झाला.
मी जर दिलेलं जरी तुम्ही ठेवलं ना तरी मी फटाफट कापून. कोणाला पाहिजे संदेशला? कुठलं पाणी आलं टंबरकातून?
गुला बिला टाकून आणला नाही.
आता कापशील ना, तो जागा करून दिली आहे.
हा
कापशील ना तिथं? आता मी इकडून जागा करतो.
कापतो.
पप्पा ये इकडं. कारण की भात असं पडलं तर असं कापत जायला लागेल. बघा, आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने भात कापलं जातं इल्यावर. काय काय जण मशीनवर पण कटिंग करतात. ते आपली जुनी पद्धत आहे भात कापायची.
मशीनवर कापल्यावर ते नंतर मग वेचत राहायला लागतात.
या ठिकाणी आमची मामी आलेली आहे इथे. आपण बघू शकता भात कापण्यासाठी खास करून आलेले आहे मुंबईवरून दिवाळीच्या सुट्टीसाठी.
जावा.
मला वाटलं मला येणार नाही भात कापायला, यायला लागलं बरं.
बाई, हे काय साईडला
एवढं मोठं वजन
परत परत परत
बघा कशी रेतीवर झोपले, रेती नाही भातावर झोपले.
बघा
इथं जरा हे झालंय बाबा सगळं. हे बघ अशी इथे जरा गिचीट झाले.
असा कापला जातो भात आमच्याकडे. दाखव. जवळपास मी पन दहा पंधरा वर्षानंतर भात कापतोय. म्हणजे मुंबईला गेल्यास मी कधी आलो नव्हतो, पहिल्यांदाच दहा पंधरा वर्षानंतर भाताला कापतोय. पण स्पीड थोडा कमी झाला आहे, पण सवय आहे, भात कापू शकतो. तू माझ्याकडे दाखव, तू नको तिकडे दाखव नको.
तू बोलास का?
चला कापायला सुरुवात करा, चला.
ते डिलीट करतील तो आवाज.
भात कापायची भात कापायची खरी आहे ना, सकाळचं कापायची, म्हणजे कसं भाताचा तुकडा पडत नाही. आता कसं ऊन झालंय त्यामुळे भात कापताना आपण जर सावकाश नाही काढत तर ह्या भाताचा तुकडा पडतो. भात तापलाय ना त्यामुळे.
तुला पाहिजे
मम्मी
आम सगळ्यांना लागणार आहे नंतर.
मम्मी दाखव भात कशी कापते. बोला मम्मी, आमची पहिल्यांदाच भात कापायला आले.
हो, काकी आमचे पहिल्यांदाच भात कापायला आले.
कुठे राहते सोनू?
तुझ्या भाताचं
मुद्रा मुद्रा इशू आली आमची पहिल्यांदाच भात कापायला. नवऱ्याला जर आवड असेल तर बायको बरोबर शेतात येते. आज मी आलो म्हणून हिला घेऊन आलो. बघा, माहिती आहे नाही कधी कसं कापायचं, पण बघून बघून कापते व्यवस्थित. हां, म्हणजे आता गावी जर राहिलो तरी शेतीला हातभार लावू शकते इशू, आहे ना इशू? हां, लावू शकते, करू शकते, ती मेहनत करते. बघा. कधी माहिती नाही कापायचं पण कापते बघा. ए भाताच्या लोंबीवर पाय नाही द्यायचा, मुद्यावर पाय द्यायचा.
मी पण पहिल्यांदाच कापतोय.
सोनू पण आमचा पहिल्यांदाच भात कापतोय.
हे एवढं कापायचं आहे दोन दिवसात, कारण की मी मुंबईला जायच्यात मी सगळं कापून जाणार आहे. एवढं मी ना दोन दिवसात कापणार. आज होईल तेवढं रात्री आणि उद्या पूर्ण दिवस भात सगळं मी कापूनच जाणार. दादाला बोलवतो थांब मी येतो भात कापूया म्हणून, दादा थांबला होता अजूनपर्यंत. आता सुरुवात केली आहे कालपासून त्याने. मी तर आज आलो आहे, काल येतो बोललो होतो, थोडं ट्रेनचा प्रॉब्लेम झाला म्हणून आज आलो, रात्री आलो आहे. आता भाताला कापायला सुरुवात.
ए लोंबीवर पाय देऊ नका.
हा बघ, हा माझा स्पीड आहे.
हम्म?
लोंबीवर पाय देऊ नका रे.
तुझा फुल पडला.
हा माझा एवढा स्पीड आहे. पहिला ह्याच्यापेक्षा जास्त स्पीड होता. मी जवळपास दोन तासामध्ये हा पूर्ण एक पाल कापू शकलो असतो, दोन तासाच्या आत. आता काही सवय नाही आपल्याला, त्यामुळे थोडा स्पीड कमी झाला आहे. आणि भात हे जास्त पडलेलं पण आहे बघा. भात उभा असेल ना तर कापायला मजा येते आणि भात पटापट होतो कापून. आता हे कसं पडल्यामुळे थोडा सावकाश सावकाश ह्याच्या मुदे शेंडे त्याच्या दुसऱ्याच्या मुदात, त्याचे शेंडे ह्याच्या मुदात असे असतात, त्यामुळे जपून जपून कापायला लागतं थोडं.
हा माझी
आता ह्या ह्या साईडून असं कापत गेलं नाही, याला इला बोलतात, आमच्याकडे विला बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. आमच्या कोकणामध्ये तर विला बोलतात.
धर बा.
हाताला पाय काढ.
ए बा, आम्ही देतो ठेव.
ऊन खूप आहे. सकाळच येणार होतो पण आज दिवाळीचा पहिला दिवस होता म्हणून नाही आलो, तर दुपारनंतर आलेलो आहे आम्ही.
हा रिकामी आले की ते खायला.
हे ना पडलाय ना म्हणून हे झालंय.
चला
हा मग चौकात जायचंच नाही.
हा सोनू
हा
या
पडलाय म्हणून.
होय, पडले म्हणून नाही जमत. खाली खाली घालायला जायला लागतं ते.
म्हणून मी सांगितलं इकडून ये एका साईडून, असं पडलं ना इकडे शेंडे आहेत, लक्षात ठेवायचं भात कसं कापायचं कधी पण, त्याचे शेंडे कुठे आहेत मुदे कुठे आहेत ते बघायचे. तसं येत सोन तिकडून ये असं सोनू. आता पहिलं
हा इथून सुरुवात कर मामी.
हलवू नको, इथं मोबाईल पडेल, स्टँडवर लावाय.
हे कशाच येते ते?
हे काप आता सरळ
ला ला ला. ए, शेताला
स्वतः.
दीदी तिथं ठेव. देवी
असते असते ते. दीदी पहिले ना तू सुकशी घालायला घे, मोबाईल पडत सुकशी घालायचं कुठे ते बघ जरा. ए
कुठे जागाच नाही आहे.
अरे ये भातावर काय लागता बाय बाबा?
ए बाबा तिला माहिती नाही कसं फिरायचं.
पप्पा पटकन या, हे बांधायला बांधायला या.
तू आहे ना एकच हा बघ, असं ना असं फिरवायचं कधी पण. सोड सोड सोड, जेवढ्या हातात बसेल असं फिरवायचं तर पूर्ण एकत्र होतं. आणि मग असं ठेवायचं. हा बघ, मुदत त्याची लोंबी राहत नाही, लोंबी पुढे जाते सगळी.
ए गोल फिरव.
ती तुला विचारत होती ना कुठलं देव कुठलं देव,
राहू दे
तुझ्या तुझ्या अंगाला होणार माझं शर्ट होणार आहे येड्या. ए बाय,
बोला
ते दोघांना सांग ना, असू नको.
ए बाबा चल घरात जा तू, जा जा घरात जा जा जा.
द्या, मी तुम्हाला जोडी करून देऊ काय? हम्म
तुझ्या लाटायचं नाही माझं तर भाताची वाट लावाल.
पप्पा मी तुम्हाला मोळी करून
मग इथं आल्यावर भात
पाणी.
नाही का बापसा पैसे तुझंच आहे, माझं चोर का लोकांचं आहे फोदरीच्या.
बरोबर बरोबर कसे दाखवायचं कसे दाखवा, मी मी तसे दाखव.
हा. आपलं म्हणते थोडे आहे काय? हा?
काय
आपलं म्हणते थोडे आहे तर हराम
बोला म्हणजे फिरायला यायला.
सोनू सावकाश भाताच्या लोंबी बघ पडतात एक एक.
बोला
हा बघ लोंबी इथं पडल्या, ह्या इथं ठेवलंय.
ते इथलं म- मध्ये
अरे एवढा कावला एकत्र का केला वा? अलग अलग कौलं करा.
आता त्यांना उचललं उचल. कोण रे किती कोण मारतो तो?
हा पैसा
कसलं तिकडे खाले खाले.
हा तू पाय दिसून लोंबीवर ना. अरे कुठलं हे भात फॉरेनचे आले ती. अरे हा पोर हे भा- अरे
अहो मी एवढं जरासं कापतो, मग इथे इथं सावले
नाही लागलं.
काहीला कुठं कुठं आलं पाय इथं पुढं करता दिल्या की इथं
लागलं का पायाला ते?
चुती असाली.
कुठं लागला?
मगासपासून आम्ही एक तास झाला एवढा पाल कापलाय. आता हे कवलेत ते सुकशी घालायचे बघा, जागा करून मग इथं सुकशी घालायचे. ताई आली, आईचा बांधते म्हणजे मूठ बांधतात, पेंड बोलतात ना त्याला, पेंडा भात बांधते. असंच टाकल्या सुकशी, हे काल टाकलेलं आहे सुकशी. आता हे बांधत बांधत जायचं. याच्या खाली भात ठेवलं आहे पाऊस पडेल म्हणून. बघा बघा सरडा, छोटा सरडा झाला. असं बांधत जायचं. बांधल्यानंतर कंप्लीट असा होतो पेंडा भात. एवढे आपल्या हातात येईल तेवढंच बांधायचं. या पाठी पुढं सरळ करायचं आणि मग बांधायचा. मी पण बांधायचो पण आता प्रॅक्टिस नाही मला.
विसरला.
पंधरा वर्ष झाली मी भात शेतीकडे वळलो नव्हतो. असं इथं खोवायचा झाला. ओके,
हे कुठं नाही आता ना
तर हे उरलं मग याला मूठ कमी पडली, मग ते खालची जोड करणार आणि बांधणार. चला झालं. जो आपला जुना पेंडा असतो त्याला धुवून आपलं भिजवून त्याचा शेंडा कापून घेतात, मग ते याला बांधायला उपयोगी होतो. हे ते घेतले ना बांधायसाठी, ते जुना पेंड्याचा असतो. भात भात झाल्यानंतर त्याला जो उरतो त्याला पेंडा बोलतात. एवढं बाकी आपलं कापायचं आहे. चला चला पटापट.
हो, हा जुना भेंडा त्याला ओलं करून असं मग एक दोन असं घेतात, पाठीपुढं करून असं गोल पिली मारून मग ह्याला बांधलं जातं. मला पण येतं बांधता, पण आता प्रॅक्टिस नाही मला. चला, हो. असं त्याला भिजवला जातो. असं शेंडा कापला, मग भिजवला की मग त्याला थोडा आपटायचा, मग त्यातला जो सुट्टा सुट्टा तुकडा तुकडा आहे त्याचा तो निघून जातो.
काय नाही नाही इकडे तिकडे बघा
असं आपटायचा,
थांब जरा.
आपटला की मग खाली आता हे काढायचं सगळं.
हा कोपरा आतमध्ये
ओके,
कोपरा तो मामा करतो
हे बघा, एक पकडायचं.
मला मी करतो कोपरा.
कोपरा मोकळा करा,
ओके, असं बांधायचं आणि ह्यानं त्याला बांधायला घ्यायचं.
असं ठेव का
चला, आता बांधायला रेडी, फौज सज्ज झाली बांधायला.
होय, पाणी बघून बांधायचं.
चला दीदी, आईने बांधायला सुरुवात केली.
हा खाली ठेवीत होता खाली.
काय काय,
मग इकडं धरायचं का इकडं धरायचं?
इकडंच धरलं, तसा टाकला तर उलटा फिरला. लागला कुठं लागला?
टाकायची तुमची पद्धत.
चला कापूया. आता चायचं टायमिंग झालेलं आहे, साडेपाच वाजले. आता चाय पिऊया संध्याकाळी. वहिनी चाय घेऊन आले, फराळ घेऊन आले.
हे निघून ठेवत नाही आधी.
चला या चाय पियाला.
ओ बाबा आला. खरा मम्मी मला दे एवढ्या पैसा.
हा
शेतात चाय प्यायची मजाच वेगळी आहे.
का कसं काय
होय, रसिका म्हणत होती
माळ्यावर हा ते पाय बरोबर नसेल.
शिडी बरोबर नाही.
ती घ्या बापाला पाठव म्हणून.
कोण म्हणते?
रसिका
हो.
रसिकाला सांगायचं वरचढ.
भावा आलाय परत पेंडा घेऊन. पेंडा संपलाय बांधायचा. परत नवना चिडे जाऊन पेंडा घेऊन आला. आपण तोपर्यंत चाय पिऊया.
मला काय वाटलं दादा नाचली तर
तुला बघते
चंगू मंगूम गेले, आपण चाय पिऊया. एवढं बांधून झाले, दोन पाल बांधले आज. आता हे कापलेलं उद्या जाऊन लागलं की उद्या संध्याकाळी बांधाय घेऊ. हे बघा, कापायचं असं ठेवायचं, नाही तर डायरेक्ट आपण सुकशी पण घालू शकतो. हे बघा, हे सुकशी घातलं डायरेक्ट कापून कापून.
आजच पडला.
आता तिकडनं असं कापून घ्यायला लागणार आहे. मच्छर खाते बघ.
बरोबर वाटतं कापायला. हा हा हा.
आता ते आहे ना आडवं पडलेलं ते तिकडनं असं घ्यायला
चला आता थोडंसं राहिलं आहे पाल, तेवढा आपण कापून टाकूया.
सगळ्यापेक्षा सगळ्यापेक्षा ना ते अं,
माझा हात आहे ना,
माझा हा आहे, हाच आहे.
आणि संध्याकाळी गुरांना घेऊन जाऊ.
आले ग. हम्म. हम्म हम्म. हम्म. लोंब.
टुकूर आहे ना तिथे. तू हात नको लाव, नको लाव. हा पार आहे. थांब, आम्हीच करणार आहे त्याचं पूर्ण.
ही बघ. हम्म. काय खाली लोंब बघ. ती बघ हे.
ती राहते कशी कशी म्हणजे पहिल्यांदा झालं.
राहते कशी? ती नाही रे, ती बघ वली काढते.
थांब.
बाई कर बंद.
दोघांचे एकसाथ गेले पाहिजे.
चला आम्ही आलो आहे घरी गवत घेऊन. पप्पा कुठे ठेवू? पिंजऱ्यावर. चला उद्याची पाड्याची सोय झाली.
इकडे कानाच्या.
आठ वाजलेत, तर परत रात्री नाईटला जाणार आम्ही भात कापायला. चला भेटू परत रात्री. Bye bye.
तिथं.
Tyson.